आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. कान्हूर पठार इथे सिंचन योजनेच्या सर्वेक्षणाचा शुभारंभ झालाय. तसेच वडगाव दर्या पर्यटन स्थळ विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. पारनेर तालुक्याच्या पठार भागावरील वडगाव दर्या निसर्ग पर्यटन केंद्रासाठी एकूण निधी नऊ कोटी आणि सध्या प्राप्त निधी एक कोटी ऐंशी लाख रुपये या विकास कामांचे भव्य लोकार्पण सोहळा तसेच महाराष्ट्र शासन आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कान्हूर पठार इथे दिलेल्या आश्वासनानुसार पारनेरच्या आवर्षणग्रस्त भागाला सिंचनाचं पाणी देण्याच्या दृष्टीनं सर्वेक्षणाचा शुभारंभ तसेच मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन योजनेअंतर्गत सौर प्रकल्पाचं भूमिपूजन या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ माजी खासदार सुजय विखे पाटील तसेच भाजप अहिल्यानगर दक्षिण जिल्हा अध्यक्ष दिलीपराव भालसिंग आणि पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलाय. यावेळी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य पठार भागाचे नेते विश्वनाथ कोरडे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना माजी खासदार सुजय विखे पाटील म्हणालेत की पुणे जिल्ह्याशी लढायचं असेल तर ती धमक फक्त विखे कुटुंबामध्येच आहे. जी लोक नांगर टाकतात तुम्ही त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांचा आवाज निघू शकत नाही, त्यांचा खर्च पाणी तिथून चालतोय, ते तुम्हाला काय पाणी देणार? ज्याचं अस्तित्व या पुणे जिल्ह्यामुळे आहे ते तुम्हाला काय पाणी देणार? ते तुमच्या मुलांना भविष्य देऊ शकतात का? हा विचार तुम्ही केला पाहिजे. येणाऱ्या काळात तुम्ही तो विचार करावा एवढीच माफक अपेक्षा आहे, अशी परखड टीका खासदार निलेश लंके यांचं नाव न घेता त्यांनी केली आहे. यावेळी भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अशोक सावंत, भाजप तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष विक्रम कळमकर, शिवाजी खिलारी, राजाराम एरंडे, वसंत चेडे, सचिन वराळ, माजी सभापती गणेश शेळके, नगरसेवक युवराज पठारे, दत्तात्रय रोकडे, डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे, सुभाष दुधाडे तसेच किसनराव शिंदे, भाजप महिला जिल्हा अध्यक्ष अश्विनी थोरात, सुदामती कवात तसेच राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष सुषमा रावडे, युवती तालुका अध्यक्ष अपर्णा खामकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेनेचे पदाधिकारी, पठार भागावरील कार्यकर्ते, कान्हूर पठार येथील समस्त ग्रामस्थ तसेच विश्वनाथ कोरडे युवा मंच पदाधिकारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
माझे सहकारी माननीय विश्वनाथ कोरडे पाटलांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त विखे पाटील परिवाराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. माझा पराभव तुम्ही केला काही हरकत नाही. एक सुजय विखे पराभूत झाल्याने काय फार मोठं आभाळ कोसळ असं काही नाही. लोक पडतात, निवडून येतात, लोक खासदार होतात, लोक माजी खासदार होतात, लोक पुन्हा खासदार होतात, लोक सरपंच होतात, माजी सरपंच होतात. पण एक सुजय विखे माजी खासदार झाल्याने तुम्ही हसत होतात, पण तुम्हाला काय मिळालं?
सिस्पेसारखा घोटाळा मिळाला. माझ्यावर हसले तुम्ही, पण आज पारनेर तालुक्याचे असंख्य लोक त्यांचे पैसे त्या सिस्पेमध्ये गुंतून रडू राहिले, त्याचं उत्तर कोण देणार? आज या तालुक्यामध्ये असंख्य अशा गोष्टी आहेत ज्या होणं अपेक्षित आहे. जे लोक साखळाई म्हणून माझ्यावर हसत गेले, चाळीस वर्ष साखळाईचा संघर्ष चालू होता, चाळीस वर्ष. अशोकराव, जसं तुम्ही आज या कान्हूर पठार योजनेचं उदाहरण दिलं की नऊ आमदार होऊन गेले, तसंच साखळाई योजनेला देखील साखळी योजनेच्या निर्माणासाठी आंदोलनासाठी लोकांनी नऊ आमदार पाहिले, चार खासदार पाहिले, पण साखळाईचं पाणी एका माजी खासदारांनीच उपलब्ध करून दिलं हे तुम्हाला मी सांगतो. माझ्यासाठी पद हे महत्वाचं नाही, माझ्यासाठी विखे पाटील परिवाराच्या तोंडातून निघालेला शब्द महत्वाचा असतो. आमचं राजकारण एक क्षणिक नाही, आमचं राजकारण एका पदावर अवलंबून नाही, आमचं राजकारण आज खोटं आश्वासनावर अवलंबून नाही. लोकसभेच्या राजकारणानिमित्त तेव्हाही मी खोटं बोलू शकलो. आज लोकसभेमध्ये कांद्याचा भाव बंद पडल्यावर संसद बंद पाडून देणाऱ्या करणाऱ्या घोषणेला आज त्यांच्याच तालुक्यामध्ये शेतकरी उपोषण करतोय, याचं उत्तर कोण देणार? कुठे गेले ते आश्वासन जे लोकसभेमध्ये दिले गेले? कुठे गेले ते शब्द जे लोकसभेमध्ये दिले गेले? अरे लोकसभेमध्ये बंद पाडणारे घोषणा देणाऱ्यांना लोकसभेमध्ये बोलून दिलं जात नाही, ही अहिल्यानगरची परिस्थिती आहे. लोकसभा बंद पाड करणाऱ्या घोषणा देणाऱ्यांना लोकसभेमध्ये सभापतीकडून अहो आम्हाला दोन मिनिटं तरी बोलू दे, बोलावं लागतं, ही अहिल्यानगरची परिस्थिती आहे. खोटे आश्वासन देऊन एकदा विजय मिळू शकतो, पण जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी चाळीस वर्षे विखे पाटील परिवाराने घातले आणि तो विश्वास पुन्हा एकदा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पुनर्स्थापित करत आहोत. या कान्हूर पठार भागामध्ये पाणी मिळालं नाही कारण की हे पाण्याचं प्रत्येक नारळ हे पश्चिम भागातल्या मंत्र्यांनी फोडलं. ही या वक्ताची वास्तविकता आहे. मी काय कोणावर टीका करत नाही अशोकराव, माझ्या त्या भागात जायचं नाही, तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका, पण ही वास्तविकता आहे. कोरडे दादा पण पश्चिमेतूनच आले, त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी तुम्हाला टीका तुमच्या कुठल्याही नेत्यावर, असं माझा काही उद्देश नाही. हा संघर्ष पश्चिम विरुद्ध अहिल्यानगर आहे. या कान्हूर पठार भागामध्ये पाणी मिळालं नाही कारण की हे पाण्याचं प्रत्येक नारळ हे पश्चिम भागातल्या मंत्र्यांनी फोडलं. ही या वक्ताची वास्तविकता आहे.
मी काय कोणावर टीका करत नाही अशोकराव, माझा तो भागात जायचं नाही, तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका, पण ही वास्तविकता आहे. कोरडे दादा पण पश्चिमेतूनच आले, त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी तुम्हाला टीका तुमच्या कुठल्याही नेत्यावर, असं माझा काही उद्देश नाही. हा संघर्ष पश्चिम विरुद्ध अहिल्यानगर आहे, हा संघर्ष पुणा विरुद्ध नगर आहे, आणि हा संघर्ष आता दुर्दैवाने मी कोणतं परिवाराचं नाव घेऊ शकत नाही, पण हा संघर्ष माननीय शरद पवार साहेब विरुद्ध कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील आहे. हा संघर्ष आहे, त्यामुळे हे पाणी वंचित राहील. पश्चिम महाराष्ट्राच्या कुठल्याही नेत्यांनी कधीही अहिल्यानगरला पाणी येऊ दिलं नाही, ही या कुकडी कालव्याची वास्तविकता आहे. अहिल्यानगर सुजलाम सुफलाम होऊ नये ही संकल्पना पुणे जिल्ह्यातल्या लोकांची होती, म्हणून आपण अहिल्यानगर पाणीपासून वंचित राहिलं, ही वास्तविकता आहे. हे तुम्ही परमेश्वराचं नशीब समजा की जी चूक लोकसभेमध्ये झाली ती तुम्ही विधानसभेमध्ये दुरुस्त केली, म्हणून आज पाणी येण्याची आज जागी झाली. आणि मी पडल्यामुळे अजिबात दुःखांकित नाही. खासदार असताना मला काही मिळत नव्हतं, नसताना मला काही मिळत नाही. माझं जीवन हे कुठल्या पदाच्या पैशावर नाही. काय बदललं माझ्या जीवनामध्ये? मी माजी झाल्यावर माझ्याकडे कार्यकर्ते कमी झाले, उलट माजी खासदार सुजय विखेला आज महाराष्ट्रामध्ये सगळे ओळखतात जेवढे आजी खासदाराला ओळखत नव्हते. हे तुमची कृपा आहे. तुम्ही कृपा केली नसती, मला माजी केले नसतं तर चाळीस वर्ष जे आम्ही संगमनेरमध्ये करायचा प्रयत्न करत होतो ते मला शक्यच झालं नसतं. मी सोडून दिलं असतं, चला आपण निवडून आलो सोडून द्या. पण तुम्ही मला पाडल्यामुळे ती जिद्द निर्माण केली की आता सोडायचं नाही. आणि हे संकल्प आपण जेव्हा करतो, जेव्हा जनसामान्य माणसाच्या उपजीविकेसाठी आपण योग्य निर्णय करतो, एखादा असता तर पराभवानंतर साखळीचा विचार सोडून दिला असता. साखळीच्या प्रत्येक गावामध्ये सुजय विखे पाटील मायनस आहे. आमचे दिलीप भालसिंग जिल्हाध्यक्ष बसले, त्यांचं गाव देखील मायनस, त्यांचं बूथ असेल. साखळीचा प्रत्येक गावाने मला लोकसभेमध्ये नाकारलं, पण माझ्या नाकारण्याची नसते. ज्या दिवशी प्रमा मिळेल आणि ज्या दिवशी त्या गावामध्ये मी जाऊन भाषण करेल त्याचा इतका आनंद मला आयुष्यामध्ये कधी मिळू शकत नाही.
पठार भागातून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आता दादा आपल्याला कान्हूरच्या पाण्याच्या प्रश्नापेक्षा मला वाटतं कान्हूरच्या जिल्हा परिषदचा प्रश्न जास्त त्रस्त करेल काय असं वाटायला लागेल. तोच सोडणं आपल्याला महत्वाचं राहणार आहे. आणि म्हणून टोटल ना, कारण आज हा विषय नव्हता खरं म्हणजे वास्तविक पाहता विषय होता या पठार भागाच्या पाण्याच्या योजनेचा, की ज्याची सुरुवात आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी कान्हूरकरांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलं, चारशे साडेचारशे मताचं लीड दिलं आणि त्याच्यानंतर माझा जो या ठिकाणी सत्कार केला आणि त्याच सत्काराच्या नंतर दत्त मंदिराजवळ त्या ठिकाणी जे आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण जो शेतकरी मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने पोटतिडकीनं सगळ्यांनी जी मागणी मांडली त्यातल्या विश्वनाथ कोरडे दादांची जरा पोटतिडीक जरा जास्त आहे आणि म्हणून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या पठार भागाच्या सर्व कार्यकर्त्यांनी तो मेळावा त्या ठिकाणी घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये देखील याच प्रश्नाला त्या ठिकाणी आपण सुरुवात केली या प्रश्नावर चर्चा करण्याची. आदरणीय राधाकृष्ण विखे साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला आश्वासित देखील केलेला आहे. अशोकरावांनी या ठिकाणी आधी उल्लेख केला.
तो रस्ता आता अशा पद्धतीने पूर्णत्वाला गेलाय, कान्हूरच्या इतिहासात तसला रस्ता कधी झालेला नाही. आणि मला एक का सांगावं लागतंय, तर ज्या पद्धतीच्या शंका पेरल्या जातात, काल एक जुनी बातमी फिरत होती मागच्या वेळची, पाणी शिल्लक नाही तर श्रेयवाद कशाला. अरे बाबा हो, तुम्ही कोण गेलं बघायला तिथं? कोण कोण गेलं टिंब्यावर कधी रे? गेलं का कोणी? कोणाला माहिती? नाना तुम्हाला माहिती. हा, चौकात बसून काहीतरी गप्पा चालतात. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, नाही मदत करता आली ना तर याच्यात तुमच्या खिशातला एकही पैसा आम्ही घेतलेला नाही, तुम्हाला कुठं गाडी करायला लावलेली नाही, तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा आम्ही ठेवलेली नाही. हे सगळं फुकटात फुकटात चाललंय ना. राहिला प्रश्न आमच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा, तो पण खुलासा मी करून टाकतो. मला निवडणूक लढायची, हे दोघं बसलेले मला तिकीट देतील का नाही ते आता त्यांना माहिती काय, पण राजकारणासाठी हो का होईना पण काम केलं पाहिजे आणि मी राजकारणासाठीच काम करतोय हे मला सांगायला लाज वाटत नाही. पण मी राजकारण करून काम करत नाही असली माझी हिस्ट्री नाही.
आणि का सांगावं लागतंय मला? काही लोक गप्पा मारतात, ते त्यांची निवडणूक आली. अरे हो, निवडणूक काय आता समजा मी नसली तर कोणतरी उमेदवार असणारच आहे ना, तू कोणाला तरी मत देणारच आहे ना, मला देऊ नको. पण हे जे चाललेलं काम आहे, हे जे बदललेले दिवस आहे, हे जे बदललेलं सरकार आहे, हे जे माननीय नामदार साहेबांनी त्या दिवशी दादा तिथे दत्त मंदिरात शपथ घेतली साहेबांनी, याचं सर्वेक्षण आणि हे पाणी पठारावर आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, या शेतकऱ्यांच्या समोर शपथ.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.